एक जून रोजी साजरा झाला सरकारी वाढदिवस. महाराष्ट्रात सर्वसाधारणपणे जून महिन्यात शैक्षणिक वर्षाला सुरुवात होते. तीस ते पस्तीस वर्षामागे अनेक नागरिकांना मुलांच्या जन्मतारखा माहीत नसायच्या. त्यामुळे शाळेत प्रवेश घेताना अनेकांच्या जन्मतारखा तात्कालीन गुरुजनांनी एक जून अशा नोंदवल्या आहेत. एक जून म्हटले की अनेकांचे जन्मदिवस साजरे होतात. शाळेतील दाखल्यावर अनेकांच्या जन्मतारखा या जून महिन्यातल्या असल्याचे दिसते. तीस ते पस्तीस वर्षांपूर्वी किंवा त्याही अगोदर अशिक्षितपणाचे प्रमाण जास्त होते. त्यामुळे पालकांना मुलांच्या जन्मतारखा माहीत नसायच्या. मुलाला शाळेत दाखल करताना गुरुजन मुलांच्या जन्मतारखा विचारायचे, त्यावेळी पालक उत्तर द्यायचे, तुम्हीच घाला एखादी तारीख. आणि त्यामुळे अनेक जन्मतारखा या जून महिन्यातल्या नोंदवल्या गेल्या आहेत आणि त्यातही एक जूनला अधिक पसंती देण्यात आली आहे. लाल बहादूर कवठे गुलंद येथील सन दो एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव या वर्गात एक जून जन्मतारीख असलेल्या सुमारे अठराहून अधिक विद्यार्थी होते. अशीच परिस्थिती सर्वत्र आढळून येते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून सुनील संगपाळ.